लागला. यशस्वीरित्या पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, दहावी तर पास झालो, पण पुढे काय हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. तर दहावी पास झाल्यानंतर आपल्याकडे कोणकोणते क्षेत्र असतात, आपली आवड काय, आपली निवड काय असावी, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, दहावीनंतर आपल्याकडे तीन शाखा असतात, प्रामुख्याने आर्ट, कॉमर्स आणि सायन्स. या तीन शाखामध्ये आपण करिअर घडवू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना समाजशास्त्र, अर्थशास्त्र, MPSC, UPSC अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी तयारी करायची आहे, शासकीय सेवेत ज्यांना निवड करून घ्यायची आहे, त्या विद्यार्थ्यांनी आर्ट या क्षेत्राकडे जावं. आता आपला नातलग किंवा आपला कोणी मित्र इंजिनिअरिंगकडे गेला, डिप्लोमाकडे गेला किंवा अजून काहीतरी करते म्हणून मी तेच करणार असा विचार करण्यापेक्षा तुम्हाला कोणत्या गोष्टीत आवड आहे या गोष्टीवर लक्ष द्या आणि त्यामुळे आपलं करिअर खूप चांगल्या स्तरावर जाऊ शकते. आपला निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना engineering, medical science, computer science याकडे जायचं आहे त्यांनी सायन्समध्ये जायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना बायोलॉजी जमत नाही तरीही आईवडील फोर्स करतात की नाही तुला मेडिकल सायन्समध्ये जायचं आहे, तुला डॉक्टर बनायचं आहे. पण मित्रांनो, ह्या 2 वर्षात 11वी आणि 12वीमध्ये आपल्याला जर बायोलॉजी जमतच नाही आणि तरीही त्या क्षेत्राकडे आपण वळलेलो आहोत, आपल्यासाठी किती हार्ड होणार आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी किती करिअर हार्ड होणार आहे, या गोष्टीचंही आपण लक्ष देणं पाहिजे. त्या सर्व पालकांना माझी विनंती आहे की आपले निर्णय मुलांवर लादू नका, त्यांना काय आवडते काय नाही आवडत या गोष्टीकडे लक्ष द्या. ज्या विद्यार्थ्यांना बिझनेस डेव्हलपमेंट, कॉमर्स, व्यावसायिक बनायचं असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी MBA सारख्या क्षेत्रामध्ये जाऊ शकता, 11वीला कॉमर्स या क्षेत्रात ॲडमिशन घेऊन. मित्रांनो, आज घेतलेला निर्णय आपलं आयुष्य बदलू शकते. कदाचित निर्णय चुकला तर तो निर्णय बरोबर करणं हे आपण घेतलेले निर्णय बरोबरच असतील असं नाही आहे, कदाचित निर्णय चुकू शकते, पण घेतलेला निर्णय बरोबरच ठरवणं हे आपलं काम असणार आहे. मित्रांनो, त्यामुळे करिअर चांगल्या पद्धतीनं चूज करा, जे पाहिजे ते चूज करा. आपल्याला कोणीतरी सांगितलं, कोणीतरी काहीतरी केलं, कोणीतरी इंजिनिअरिंग केली म्हणून मीही त्या इंजिनिअरिंगकडे जावं असं ठरवू नका, असा विचार करू नका. आपल्याला काय येते, काय आवडते. तुम्हाला गणित विषय येत नाही आणि तुम्ही गणिताकडे जात असाल तर तुम्हाला भविष्यात खूप प्रॉब्लेम फेस करावे लागणार आहेत. त्यामुळे आपल्याला काय आवडते या गोष्टीकडे लक्ष देऊन आर्ट, कॉमर्स आणि सायन्स यामध्ये जा. ज्या विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त इंजिनिअरिंग करायचे आहे आणि गणितामध्ये आपण चांगले आहोत त्यांनी डायरेक्टली डिप्लोमासाठी ॲडमिशन घेऊ शकता. डिप्लोमा म्हणजे काय, तर इंजिनिअरिंगची पॉलिटेक्निक फील्ड असते ज्याला आपण डिप्लोमा म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल सायन्स म्हणजे वैद्यकीय शास्त्रामध्ये इंटरेस्ट आहे त्यामध्येही वेगवेगळे डिप्लोमाज आहेत, GNM, ANM, nursing यामध्ये तुम्ही जाऊ शकता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, शिक्षण कधीच वाया जात नाही. आपण शिकलेलं प्रत्येक गोष्ट आयुष्यात कधीतरी कामा पडत असते.
शिक्षण एक प्रभावी अस्त्र आहे ज्याचा उपयोग करून तुम्ही जग बदलू शकता. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक परिस्थितीवर मात करत एका स्वराज्याची स्थापना केली. आपल्याकडे फक्त साधं शिक्षण आहे. आपण फेल जरी होत असू तरी मित्रांनो, पुढे चालत राहणं आपलं काम आहे. मंजिल तो मिलेगी मिलेगी.